Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग क्लासमध्ये. आज आपण बघणार आहे घटसर्प. आता घटसर्प म्हणजे काय, घटसर्पची लागवण कशा प्रकारे होते, घटसर्पची लक्षणे काय आणि घटसर्पवर उपचार औषधी कशा प्रकारे केले जाते हे बघू. घटसर्प हा जनावरांना, प्राण्यांना तसेच विशेषतः दुधाळू जनावरांना होणारा एक प्रकारचा रोग आहे. आता घटसर्प हा जे दुधाळू जनावरं असतील त्यांना होणारा एक रो रोग आहे. विशेषतः हा रोग म्हशीमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. हा रोग पार्चेला मल्टोसिडा या विषाणूमुळे होतो. घटसर्पचे नाव काय? आता महाराष्ट्रातील वेग वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये घटसर्पचे वेगवेगळे नाव आहेत, वेगवेगळ्या नावाने तो ओळखला जातो. आता त्याचे नाव काय आहेत बघू. गडसुजी, पसरट, घटसर्प या नावाने ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारने म्हणजेच गडसुजी आणि घट पसरट घटसर्प या नावाने ओळखला जातो. या घटसर्पची या रोगाची लागवण कशा प्रकारे होते? या रोगाचे जंतू जमिनीतील जनावरांच्या नाकातोंडातून नाकपुड्यातून श्वासनलिकेत असतात. रोगी जनावरांच्या नाकातोंडातून वाहणाऱ्या रक्तस्रावामुळे दूषित चाऱ्याद्वारे हा रोग पसरतो. आता या रोगाची लागवण कशा प्रकारे होते तर काही रो जनावरं अशा प्रकारेमध्ये जी काही माती खातात, म्हणजेच रोगाचे जंतू जमिनीतून जनावराच्या नाका नाकपुड्यात व श्वासनलिकेतून प्रवेश आत प्रवेश करतात. रोगी जनावराचे नाकातोंडातून वाहणाऱ्या रक्तस्रावामुळे दूषित चाऱ्याद्वारे हा रोग पसरतो. आता जो काही चारा असतो तो इतर जनावरेही खातात, तर त्या दूषित चाऱ्यामुळे इतर जनावरांनासुद्धा हा आजार होतो. आता घटसर्पची लक्षणे काय? या रोगामुळे जनावरास फार ताप येतो. आता घट घटसर्पची लक्षणे म्हणजेच जनावरांना फार ताप येतो, घशात सूज येते, घशामध्ये सूज येते, श्वासोश्वास जलद रीतीने होतो. आता श्वास हा जनावरात जोराजोरात जोराजोरात व गतिशील जलद गतीने होतो. जनावराचे डोळे लाल होतात, डोळे लाल होतात आणि सुजतात, डोळ्यातून पाणीसारखं येते, ते सतत वाहतात, जीभ बाहेर येते. जनावरांचे डोळे सतत वाहतात आणि डोळे गरम, डोळे जनावराच्या हात डोळ्याला जर हात लावून बघितला तर ते गरम जडतात. जीभ बाहेर येते, नाकातून नाकातून शेंबडासारखं रक्तस्राव बाहेर पडतो. नाकातून जनावराच्या नाकातून जे चिकट पदार्थाचं म्हणजे शेंबडासारखं जे रक्त असते ते बाहेर पडते व लाळ बाहेर पडते. कोणत्या कोणत्या जनावरांना काही वेळेस रक्ताची हगवण होते. आता काही प्रमाणात कोणते कोणते जनावरं असतील त्यांना रक्ताची हगवणसुद्धा होते. अंगावर सूज येते.
त्याच्यावर औषधोपचार पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रतिवैद्यकांची इंजेक्शन सल्फडिम इंडिया दिली जाते. आता प जे काही पशुवैद्यकीय डॉक्टर असतील त्यांच्या सल्ल्याने त्याच्यावर ट्रीटमेंट करता येते. आणि घटसर्पची एक वेगळ्या प्रमाणात लस असते, ती म्हणजेच घटसर्पची लस मे महिन्यामध्ये मे महिन्यात जनावरांना दिलेली दिली जाते. अशा प्रकारची घटसर्पावर ट्रीटमेंट करता येते. तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.